नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला केव्हा न केव्हा आपल्या आयुष्यामध्ये laingik samsya ह्या भेडसावतच असतात. कारण की वयाच्या 50 वर्ष क्रॉस झाल्यानंतर 50% लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनची केव्हा ना केव्हा समस्या येतेच आणि ती नैसर्गिक पण आहे, त्याला तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. कारण की जसं जसं वय वाढत जातं त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये काही न्यूट्रियंट्स कमी होतात, काही व्हिटॅमिन सी डेफिशियन्सी असते किंवा काही हार्मोन्स कमी होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला laingik samsya उद्भवतात. तर मित्रांनो, laingik samsya उद्भवल्या नाही पाहिजे यासाठी मी तुम्हाला नेहमी काही ना काही घरगुती उपचाराचे नेहमी व्हिडिओ बनवत असतो. आणि असाच एक आपला विषय आहे की असे कोणते 2-3 पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये एल आर्जिनिनचं प्रमाण खूप जास्त आहे, त्याच्याविषयी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करत आहे आणि तुमच्यासाठी दिवसरात्र मेहनत करून तुमचं सेक्स एज्युकेशन वाढवण्यासाठी किंवा सेक्स एज्युकेशन देण्यासाठी मी हे व्हिडिओची शृंखला तयार करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की हल्ली मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की एल आर्जिनिन एक असा म्हणजे एक प्रॉडक्ट आहे की ज्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जाऊन ते नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतं आणि नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर आपला इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढण्यासाठी आपल्याला मदत करतं. कारण की जितकं जास्त प्रमाणात आपल्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईड असेल तितके आपल्या ब्लड वेसल रिलॅक्स असतील, डायलेटेड असतील आणि प्रत्येक ऑर्गनला चांगला ब्लड फ्लो मिळू शकतो आणि त्याच्यामुळं आपल्याला थकवा जाणवणार नाही, हातापायामध्ये क्रॅम्प्स येणार नाही, आपलं माइंड पण चांगलं चालेल, आपल्याला सुस्ती येणार नाही, झोप जास्त येणार नाही. म्हणून एल आर्जिनिनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये प्रॉपर नॉर्मल प्रमाणात असणं हे खूप गरजेचं होऊन जातं. तर मित्रांनो, तसं मी सांगितलेलं आहे तुम्हाला की बीटरूट ज्यूसमध्ये किंवा हिरव्या पालक भाज्यामध्ये किंवा कलिंगडमध्ये याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात एल आर्जिनिन तुम्ही नैसर्गिक रूपामध्ये घेऊ शकता. तुम्ही ज्यूस घ्या किंवा तुम्ही साधं फळ खा किंवा साध्या भाज्या उकळून चांगल्या त्याचा सूप घ्या किंवा भाजी बनवून खा, तरी तुम्हाला चांगलं एल आर्जिनिन तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. पण तरी पण केव्हा केव्हा आपल्या वयाच्या 50च्या नंतर जर एल आर्जिनिनची जर डेफिशियन्सी असेल तर ते माझ्या क्लिनिकमध्ये मी तुम्हाला आरजी फ्लो नावाचं प्रत्येकाला औषध देत असतो. हे आरजी फ्लो जे आहे याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये एल आर्जिनिन मी टाकलेलं आहे. हे एल आर्जिनिन याच्यामध्ये झिंक आहे आणि फोल्विक ॲसिड आहे. हे रोजचं एक सॅचे तुम्हाला रोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये घ्यायचं असतं. याच्यामध्ये लवंग आणि थोडंसं इलायची आणि थोडंसं आपलं अद्रक आणि अर्धा निंबू जर टाकलं तर अजून तुम्हाला जे काही व्हिटॅमिन सी किंवा इतर काही व्हिटॅमिन्स पाहिजे किंवा वजन कमी करण्यासाठी जे काही तुम्हाला मदत करतात ते तुम्ही जर टाकलं तर याचे बेनिफिट तुम्हाला डबल मिळू शकतात. कारण की बऱ्याच वेळा वजन वाढल्यामुळं पण आपलं लैंगिक समस्या आपल्याला उद्भवतात किंवा इरेक्शनचे प्रॉब्लेम येतात, तर ते पण कमी करण्यास हे आपल्याला नक्कीच मदत करतं. जर तुम्हाला हे पावडर पाहिजे असेल ते माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे आणि जर माझ्या क्लिनिकमध्ये तुम्हाला येणं होत नसेल तर तुम्ही ऑनलाईन पण हे पावडर मागू शकता आणि तुम्ही सेक्च्युअल लाईफ तुमची एन्जॉय करू शकता. पण एल आर्जिनिनला तुम्ही कमी लेखू नका. जर तुम्ही लैंगिक समस्या सुधारण्यासाठी जर तुम्ही अश्वगंधा आणि शिलाजीत जर तुम्ही महागडी औषधी घेत असाल तर त्याच्यापेक्षा काही पटीनं, मी म्हणेल की 10-20 पटीनं हे एल आर्जिनिन तुम्हाला सायंटिफिक तुम्हाला बेनिफिट देऊ शकतं. म्हणून मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करतो की जेव्हा केव्हा तुम्हाला असं लैंगिक समस्या सुरुवात झालेली आहे तेव्हा जर तुम्ही एल आर्जिनिन पावडर जर सुरुवात केली तर within a span of 1 month or 2 month तुम्हाला प्रॉपर तुम्हाला चांगलं ब्लड सर्क्युलेशनच्या बॉडीमध्ये होऊन आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी नक्कीच आपण आरजी फ्लोचा आपण मदत घेऊ शकतो. तरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला शंका कुशंका असतील नक्कीच माझ्या कॉमेंट बॉक्समधून विचारा आणि त्याचं उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.